Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत राजर्षी शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरजेतील छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक येथे छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चौकातील छत्रपती शाहू महाराज स्मारक येथे आमदार इद्रिस नाईकवाडी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मारक समिती पदाधिकारी तसेच विविध राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी स्मारकाला पुष्पहार अर्पण करून राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले. यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी शाहू महाराज यांची समतेची आणि शिक्षणाची शिकवण याबाबत माहिती दिली. तर अजूनही समाजात समतेचा जागर करण्याचे असल्याचे सांगितले. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, राजर्षी शाहू महाराज स्मारक समितीचे विलास देसाई, संतोष माने, धनंजय भिसे, धनंजय हलकर, संभाजीराजे पाटील, तानाजी भोसले, बाळ बरगाले, महादेव नलवडे, चंद्रकांत मैंगुरे, किरण कांबळे, अनिता आवटी, राधिका हारगे, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक कणखर नेतृत्व, मार्गदर्शक आदरणीय नेते घोरपडे सरकार आणि बाकी सर्वच आमचे सहकारी. आज खऱ्या अर्थानं प्रत्येक जयंतीला त्या त्या महापुरुषाच्या बद्दल बोललं जातं की त्यांचे विचार, त्यांचे आचार आपण स्मरणात घेतले पाहिजे आणि ते वापरात अंमलात आणले पाहिजे असं बोललं जात आहे. एक औपचारिकता म्हणून ते बोललं जात आहे. पण शाहू महाराजांच्या बाबतीत मात्र वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मी बोलतो की आज ज्या पद्धतीने या समाज व्यवस्थेला बिघडवण्याचं काम किंवा एक दुसऱ्या जातीबद्दल, एक दुसऱ्या समाजाबद्दल क्रोश निर्माण करावा, क्लेश निर्माण व्हावा, एक दुसऱ्यात अंतर पडावं, ह्या पद्धतीने काही जणांनी मुद्दाम वागणूक ठेवलेली आहे. अशा वेळेला या समाज व्यवस्था जी आदरणीय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी व्यवस्था निर्माण केली, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन आणि सगळ्यांना आधार देऊन आणि सगळ्यात एक दुसऱ्यात गोड गोडी गुलाबीचं वातावरण त्यांनी निर्माण करायचं काम केलं, त्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. अन्यथा प्रत्येक विषयात आज जात विचारली जाते, समाज विचारला जातो. ही व्यवस्था कुठेतरी बदलावी लागेल आणि त्यासाठी शाहू महाराजांच्या विचारांना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या माझ्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्यांच्याकडे आहे असं मला वाटतं. शाहू महाराजांनी कधीच दलितांना अंतर दिलं नाही, अल्पसंख्याकांना अंतर दिलं नाही, बहुजनांना अंतर दिलं नाही. सगळ्यांना कधीच असं वाटलं नाही की आपण अमुक एका समाजाचे आहोत आणि आपण त्यामुळं अमुक एका पातळीवर आहोत, अशी जाणीव कधीच झाली नाही.
मी आज शाहू महाराज जयंतीच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि या ठिकाणी इद्रिसभाईंनी आता उल्लेख केला किंवा तात्याने आमच्या उल्लेख केला की तरुण पिढीनं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन शाहू महाराजांच्या विचारावर चाललं पाहिजे. आम्ही साधारण दोन हजार बारामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू केलं आणि या ठिकाणी शाहू महाराज चौकाची स्थापना केली. या ठिकाणी शाहू महाराज चौक नव्हता. यानंतर आम्ही शाहू महाराजांच्या नावानं अतिशय देखणं असं शिल्प या ठिकाणी उभा राहण्याचा प्रयत्न केला होता. अतिशय देखणं शिल्प उभा राहिलेलं होतं, त्याचं उद्घाटन होणार होतं, परंतु काही समाज विभागात्मक शक्तीने ते शिल्प या ठिकाणी पाडून टाकलं आणि पुन्हा आमचा जो हेतू होता चांगला समाजा सामाजिक एकोपा साधण्याचा तो आमचा दूर झालेला होता. परंतु पुन्हा आता इद्रिसभाई आमदार झालेले आहेत. आम्ही या ठिकाणी अतिशय देखणं शाहू महाराजांचं याच्याहून चांगलं स्मारक इद्रिसभाईंच्या माध्यमातून उभा करू एवढं मी या ठिकाणी बोलतो. आणि पुन्हा या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी आम्हाला त्या काळी मदत केली आणि या ठिकाणी हे शाहू महाराजांचं शिल्प उभारले त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेला शाहू जयंतीच्या शुभेच्छा देतो.